जय श्रीकृष्ण. ukadiche modak बनवायचे पण तांदळाचं पीठ नाही आहे, तर मग त्यासाठी काय आपण इथे बघा समोर मी सांगणार आहे तुम्हाला काय वापरायचं. तर अगोदर आपण सारण तयार करून घेणार आहोत. जसं आपण मोदकाला सारण बनवतो त्याच पद्धतीनं एक चमचा तूप, एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि सुकं खोबरं घेतलं मी आज, कारण ओलं खोबरं नव्हतं. मग म्हटलं चला आता सुकं खोबरं आहे तर तेच खिसून घेतलं. दोन वाट्या आहे साधारण ते ते छान असं थोडंसं परतल्यानंतर एक वाटी गूळ टाकला मी त्याच्यामध्ये आणि गूळ पण छान परतून घ्यायचा. आता कोकणातले मोदक कसे असतात, तांदळाच्या पिठाचे बनवलेले असतात, पण आपल्या घरी मग घरामध्ये कधी कधी पटकन इझी अवेलेबल तांदळाचं पीठ जर नसलं तर आपण पुढे बघूया काय वापरायचं. तर असं मी थोडंसं जायफळ खिसून टाकलं, परतून घेतलं आणि आपलं सारण तयार झालं. आता ते का सारण काढून घ्यायचे एका प्लेटीमध्ये आणि एका कढईमध्ये एक वाटी पाणी टाकायचे, एक वाटी दूध टाकायचे. पाणी का टाकायचं अगोदर, कारण दूध मग कढईला लागत नाही म्हणून अगोदर पाणी टाकलेलं आहे आपण. आणि एक चमचा तूप टाकायचे, ते छान मिक्स करून घ्यायचे. आणि तांदळाचं पीठ नसेल तर रवा टाकायचा आहे. मी इथे दोन वाट्या रवा वापरलेला आहे. जेवढा आपण पाणी घेतलेलं आहे तेवढाच दोन वाट्या मी रवा घेतला, म्हणजे बरोबर तुमचा एकवीस मोदक तयार होतात. आणि छान पद्धतीने मिक्स करून पाच मिनटं झाकून ठेवायचं. आणि नंतर एका ताटामध्ये थोडंसं कोमट कोमट असलं तेव्हाच हाताला असं थोडंसं तूप घेऊन लागेल तसं तूप घेऊन त्याला छान मळायचं, एकदम सॉफ्ट डो बनवायचा. आता बघू शकता आता एकदम छान मळलं मी आणि सॉफ्ट डो तयार झाला. आणि एक ओला कपडा टाकला आणि त्याने त्याला झाकून ठेवला. आता त्याची एक लाटी घेतली आणि ती गोल गोल करायची आणि त्याची हाताने आपल्याला पारी बनवायची आहे. ही हातानेच का बनवावी लागते, कारण जर आपण लाटण्याने लाटून बघितले तर मग ती अशी चिरा चिरा पडतात त्याला. मग मी हाताने ही पारी बनवली आणि एक बोट आतून आणि दोन बोट बाहेरून अशा पद्धतीने त्याला कळ्या पाडायच्या, खालपर्यंत कळ्या पाडत घ्यायच्या. आता हे दिसायला एकदम सुंदर दिसतो मोदक आणि बनवायलाही सोपे जातात. एवढ्या याच्यामध्ये तुमचे एकवीस मोदक सहज तयार होतात आणि खायला पण एकदम मऊसूत आणि छान लागतो. असं खालपर्यंत जर तुम्ही त्या कळ्या बनवून घेतल्या तर मोदक दिसायला खूप सुंदर दिसतो. तुम्ही कोणकोणते मोदक करता ते मला रेसिपी करून कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, एकदम छान आपला कळीदार मोदक तयार होतो. अशाने ओळखायला पण येतोय का की हा रव्यापासून बनलेला आहे म्हणून. आणि त्याच्यामध्ये आता आपण गच्च भरून सारण टाकायचं, कारण सारणानेच त्या मोदकाला खूप छान टेस्ट येते. आता मी दोन चमचे सारण टाकले आणि त्याला थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि राऊंड शेपनं एकाच दिशेनं त्याला गोल गोल करत घ्यायचं. बघू शकता तुम्ही, अशा एकाच दिशेने गोल गोल करत घेतलं आणि वरतून थोडंसं त्याला प्रेस करायचं. आता आता छान असा आपला कळीदार मोदक तयार झाला. जो ओळखायला येत नाही की तो रव्याच्या पिठापासून बनलेला आहे, रव्यापासून बनलेला आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक बनवून घेतले. झटपट बनतात आणि पटकन तयार होतात. एकदा जर सवय लागली तर छान मोदक तयार होतो.
अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व एकवीस मोदक तयार करून घेतले. बघू शकता किती सुंदर मोदक बनवते. आता एक स्टीम चाळणी घ्यायची, त्याला थोडंसं तूप लावायचं आणि हळदीचे पानं वापरलेले आहे. हळदीच्या पानाने टेस्ट छान येते आणि हळदीच्या पानावर ही पूर्ण ठेवून द्यायची. त्यावर वरतून एक एक केसरची काडी ठेवलेली आहे, कारण दिसायला छान दिसतं आणि स्मेल पण खूप छान येतो. आणि त्याला स्टीम करून घ्यायचं एक पाच ते दहा मिनटामध्ये ते स्टीम होतात. आता बघू शकता तुम्ही ते किती छान तयार झाले, मस्त पांढरे शुभ्र, ओळखायला पण येत नाही की हे तांदळाच्या पिठाचे नाही आहे म्हणून. अशा पद्धतीने एका चाळणीमध्ये स्टीम झाले नाही ते मी एकदा हे काढून घेतले आणि दोनदा स्टीम करावं लागले, कारण ते एकट्या एका चाळणीमध्ये बसले नाही. आता बघू शकता किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने सगळे मोदक मग मी एका याच्यामध्ये काढून घेतले. आता मी तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते, एक्स्ट्रा बनवला होता हा. किती छान सारण बी व्यवस्थित भरलं गेले. चला मग पटकन लाईक सबस्क्राईब करा. Thank you.